हॅलो, नमस्कार. तर Dream Dresser's या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये Boatneck कुर्तीचं कटिंग बघितलेलं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं स्टिचिंग बघणार आहोत. तर आणि जर तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ मिळाला नसेल तर तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. चला तर आता स्टिचिंग बघूया. तर काल आपण हे जे नेक कटिंग करून घेतलेले ते आता पहिला आपण स्टिच करून घेऊया. त्यासाठी हे जे आपण मार्जिन ठेवलंय हे असं फोल्ड करून घ्यायचंय आणि याच्यावरून आपल्याला स्टिच करून घ्यायचंय पूर्ण. चला स्टिच करूया. हे मी फोल्ड करून घेते असं आणि स्टिच करते. थोडं थोडं फोल्ड करून स्टिच करून घ्यायचंय कर्व शेप असल्यामुळे. हे वरती पण ओपन राहतं त्यामुळे मी हे स्टिच करून घेते. तर हा भाग आपला रेडी झालेला आहे शिवून पूर्णपणे. याच प्रकारे आपण हा भाग शिवून रेडी करूया.
अशा प्रकारे आपले दोन्ही भाग शिवून रेडी आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर ह्या दोन्ही लाईन्स आहेत ना, ही लाईन आणि ही लाईन, ह्या दोन्ही लाईन्सचा मध्य करून घ्यायचा आहे. ह्या दोन्ही लाईन्स एकमेकांवर अशा ठेवायच्या आणि ह्याचा मध्य करून घ्यायचा, म्हणजे छोटासा एक नॉच मारून घ्यायचा. त्याच प्रकारे ह्या दोन्ही लाईन्स आहेत ह्या अशा एकमेकांवर ठेवायच्या आहेत आणि याचा मध्य करून घ्यायचा आहे. हे आपले नेक तयार आहेत. त्यानंतर आता फ्रंट आणि बॅक कसा ओळखायचा तर बघा, हे जे आपण एक्स्ट्रा कट करतो, हे जे आपण एक्स्ट्रा कट करतो हा आपला फ्रंट असतो आणि हा जो स्ट्रेट असतो आपण जेव्हा फर्स्ट कट करतो तो आपला बॅक असतो. असं डायरेक्ट समजत नसेल ना तर मग पहिला एक भाग ठेवायचा मागचा, त्याच्यावर असा पुढचा ठेवायचा. हा जो जास्त कापलेला आहे आपला तो आपला पुढचा भाग आणि हा जो जास्त आहे तो मागचा भाग. तर मी पहिला पुढचा गळा लावून घेते. आता हे मध्य आहे बघा, हे एकमेकांवर ठेवायचं बरोबर आणि ह्याला पण एक छोटासा नॉच मारून घ्यायचा मध्यावर.
अशा प्रकारे मी ह्याचा मध्य काढून घेतलाय शोल्डरचा. हा झाला आपला शोल्डरचा मध्य. तर शोल्डरचा जो मध्य आहे त्यावर पुढच्या भागाचा मध्य लावायचा आहे आपल्याला. आता हा माझा पुढचा भाग आहे गळा, तर मी मध्यावर मध्य ठेवते, चांगल्या बाजूवर चांगली बाजू ठेवणार आहे. बरोबर मध्यावर मध्य ठेवून घेतला आहे मी आणि इथे मी पिनने टक करून घेते. पिनचा वापर केल्याने तुमचं अजिबात कापड इकडे तिकडे हलणार नाहीये आणि तुम्हाला शिवायला कोणता पण प्रॉब्लेम येणार नाही. हा आता आपण गळा फिक्स करून घेतलेला आहे. आता ही जी लाईन आहे त्याच्यावर बरोबर आपण फिनिशिंगने शिलाई मारणार आहोत. ह्या लाईनवरूनच शिलाई यायला पाहिजे, इथे तिथे शिलाई जाता कामा नये. चला तर मग स्टिच करून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे फिनिशिंगने बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे. पिन्स काढून घेते. त्यानंतर इथे पाव पाव इंच मार्जिन ठेवून असं कट करून घ्यायचंय. हे कट करून झाल्यावर ह्याला नॉच मारून घ्यायचे. सेम याच प्रकारे मी बॅक पण तयार करून घेते. बॅक पण अशा प्रकारे मी स्टिच करून घेतलाय आणि इथे नॉच मारून घेतलाय. आता बघा, हा बॅक आहे, हा फ्रंट आहे. तर मी चांगल्या बाजूला चांगली बाजू अशा प्रकारे एकमेकांवर हे ठेवते. चांगल्या बाजूवर चांगली बाजू आहे आणि हे जे दोन्ही आहेत ना, हे दोन्ही असे ओपन करून एकमेकांवर ठेवणार. म्हणजे ह्याचा जो हा भाग आहे हा असा ओपन केलाय, हा पण ह्याचा भाग ओपन केलाय आणि हे दोन्ही मी ह्या ज्या शिलाई मार्जिन आहेत, ह्या शिलाई मार्जिन ज्या आहेत ह्या मी दोन्ही एकमेकांवर अशा ठेवते आणि हे जे मार्जिन आहे हे मी इथे ठेवते या बाहेरच्या साईडला. आणि आता मी सरळ स्टिच करून घेणार आहे याला. इथे लॉक करून घ्यायचं नाही, इथे शोल्डर पॉइंट असतो आणि नंतर अर्धा इंचावर मी स्टिच करून घेते. ह्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे.
हे असं केल्याने काय होतं तर हे बघा, हे डायरेक्ट आपल्याला शोल्डर असा मिळतो, म्हणजे आपलं शोल्डर फिनिशिंग एकदम व्यवस्थितपणे येतं. सेम याच प्रकारे मी दुसरा शोल्डर पण करून घेते. हे अशा प्रकारे आपलं शोल्डर फिनिशिंग येणार. एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचे आपल्याला, जास्त काही ठेवायचं नाही ते. हे पण एक्स्ट्रा क्रॉस आहे ते कट करून टाकायचे. आता आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे जे मार्जिन आहे हे या पट्टीच्या खाली ठेवून पूर्ण गळ्याला ह्या पट्टीवरून दाब शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. अशा प्रकारे पूर्ण गळ्याला दाब शिलाई मारून झाली आहे. आता हे आतमध्ये जाईल आणि ह्याला पूर्ण हात शिलाई करून घ्यायचं आहे. आता जे मी तुम्हाला शोल्डर फिनिशिंग दाखवलं त्यामुळे काय होतं तर इथे एक पण शिलाई दिसत नाही बघा, इथे पूर्ण प्लेन दिसतं, म्हणजेच आपलं फिनिशिंग खूप छान दिसतं. आता इथे फक्त हात शिलाई येणार. एवढं झाल्यानंतर आता आपण हात जॉईंट करूया. स्लीव्ह जॉईंट करताना स्लीव्ह जॉईंट करण्याआधी पहिला इथे फोल्ड मारून घ्यायचं आहे आपल्याला. मग त्यासाठी हे बघा थोडं हाफ इंच फोल्ड करायचं आहे, मग पुन्हा हाफ इंच फोल्ड करायचं आहे आणि या कडेवरून शिलाई मारायची. थोडं थोडं फोल्ड करत जायचंय म्हणजे आपला फोल्ड एकदम व्यवस्थित येईल. थांबायचंय, सुई खाली ठेवायची, पुन्हा पुढे थोडं फोल्ड करायचं, पुन्हा सुई थोडं खाली ठेवायची, पुन्हा व्यवस्थित फोल्ड करून स्टिच करून घ्यायचंय आपल्याला. ही बघा अशी एकसारखी लाईन इथे यायला पाहिजे. याच प्रकारे मी दुसरा स्लीव्ज पण रेडी करून घेते. या प्रकारे आपले दोन्ही स्लीव्ज फोल्ड मारून रेडी आहेत. आता आपण स्लीव्ज कुर्तीला जॉईंट कसे करायचे ते बघूया. स्लीव्ह जॉईंट करताना कधी पण पुढचा गळा आपल्याकडे पाहिजे. हा पुढचा भाग माझ्याकडे आहे, तर स्लीव्ह चेक करायचा आहे.
ही जी जास्त बाजू असते ही मागच्या बाजूची आहे, मग हा स्लीव्ह इथे येणार कारण हा पुढचा कमी असतो, म्हणजे कमी साईडला कमी साईड येणार. स्लीव्ह ओळखताना हा बघा, हा मोठा हा मोठा भाग आहे स्लीव्हचा, तो ह्या भागाला येणार आणि हा जो कमी भाग आहे हा कमी कापलेला आपण पुढचा भाग आहे त्याला येणार. तर आता हा भाग मी जोडून घेते. यासाठी बघा ह्या स्लीव्ह ठेवायचा एकमेकांवर असा आणि याचा मध्य काढायचा. मध्य काढला, आता याची याचा मध्य काढायची गरज नाही, ही लाईन आहे ना मध्याची, इथे ठेवायचं. तर सरळ हा असा ठेवायचा आहे आपल्याला. हे जे मार्जिन आहे हे मागे पाहिजे नेहमी. आता हा जो मध्य काढलाय चांगल्या बाजूवर चांगली बाजू ठेवायची आणि मध्यावर मध्य ठेवायचा असा. आणि आता शिवून घ्यायचं, अर्ध्या इंचाच्या मार्जिनने हे शिवून घ्यायचंय आपल्याला. इथे कमी जास्त होत असेल तर थोडंसं ऍडजस्ट करून घ्यायचंय, पुढे लॉक करायचंय आणि पुन्हा इथूनच रिटर्न जायचंय. इथे आपण धागा कट नाही करायचाय, इथूनच पुन्हा रिटर्न जायचंय. स्लीव जोडताना काळजी घ्यायची, खाली कापड येणार नाही. आता बघा आपण मध्यावर आलोय. आता इथून पुढे कंटिन्यू करायचंय ह्या साईडचा भाग. तर या प्रकारे आपला हा स्लीव्ह रेडी आहे. सेम अशाच प्रकारे आपण दुसरा स्लीव्ह पण रेडी करून घेऊया. तर अशा प्रकारे मी दोन्ही स्लीव्ह इथे रेडी करून घेतले आहेत. आता काय करायचंय, उलट साईडला पलटून घ्यायचंय असं आणि हातापासून हातापासून कंबरचं जी लाईन असते आपली त्याच्या थोडंसं खाली, म्हणजे सीटचा जो भाग आहे त्याच्या थोडंसं वरपर्यंत अर्धा इंचाने स्टिच करून घ्यायचंय, म्हणजे आपला टॉप जो आहे तो फिक्स होणार, माप घालताना इकडे तिकडे होणार नाही. हातापासून कधी पण स्टार्ट करायचंय शिवायला. अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून शिवते मी. हे जास्त खालीपर्यंत शिवायचं नाही आपल्याला, कंबरचा जो पॉइंट आहे त्याच्या थोडंसं खालीपर्यंत शिवायचं, नाहीतर साईड कट मध्ये आपल्याला प्रॉब्लेम होतो आणि नंतर ती शिलाई सोडवावी लागते. आणि लॉक करायचं नाहीये लास्टला, तसंच ठेवायचंय. समजा खाली आलं तर लगेच आपल्याला सोडवता येईल.
अशा प्रकारे मी हे टॉप पूर्ण जोडून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. आता आपण फिटिंगची मापं टाकूया. तर अशा प्रकारे शिवून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला फोल्ड घालताना कापड जास्त सेट करावं लागत नाही, इझिली सेट होतं. तर आता आपण मापं बघूया. सगळ्यात पहिलं छाती घेर घालायचं आहे. छाती घेर होता बत्तीस, मग बत्तीसचा चौथा भाग घालायचा इथे आठ. त्याच्यानंतर कंबर घेर होता अठ्ठावीस. आता कंबर घेरचं माप कुठे घालायचं हे तुम्हाला कसं कळणार, तर कंबर उंची आपण चौदा घेतलेली, मग ह्या शिलाईपासून इथे चौदावर पॉइंट करायचा. त्याच्यानंतर ह्या पॉइंटला कंबर घेरचं माप टाकायचं. कंबर घेर होता अठ्ठावीस, त्याचा चौथा भाग सात. त्याच्यानंतर सीट उंची होती आपली अठरा, अठरा का एकोणीस होती, मी एकोणीस वर टाकते सीट उंची. तर सीट घेरचं माप टाकताना आपण इथून पण टाकू शकतो, साडेआठ होतं, किंवा इथून एक इंच आतमध्ये घ्यायचं. हा जो बाहेरचा पॉइंट आहे ना, इथून एक इंच आतमध्ये घ्यायचं आणि इथे असं क्रॉस पॉइंट करायचं, म्हणजे हा आपला साईड कटचा भाग. आणि हे सगळे पॉइंट्स असे चॉकने जोडून घ्यायचे. आता स्लीवचं माप टाकताना स्लीवचं माप टाकताना इथे सगळ्यात छोटा जो आपला दंडघेर असतो कमीवाला, इकडचा दंडघेर जेवढा आहे तेवढा इथे टाकायचा. माझा साडेचार आहे, मी इथे साडेचार टाकते. इथे मी पावणे पाच टाकते आणि सगळ्यात वरती साडेपाच. आणि आता हे सगळे पॉइंट्स असे जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ही जे ह्या साईडला जी फिटिंगची लाईन घातली आपण तीच त्या साईडला छापून घ्यायची आहे. हे असं एकमेकांवर ठेवायचं. ठेवताना सगळे पॉइंट्स नीट एकमेकांवर ठेवायचे. पहिला मी हाताचे मार्क छापून घेते. हे बघा, हे हाताचे मार्क्स पहिला मी छापून घेतले. आता मी हे फिटिंगचं माप आहे ते छापून घेते. अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे, म्हणजे फिटिंगचं माप इकडे तिकडे होणार नाही. थोडंसं टॅक करून घ्यायचं आहे. ही फिटिंग लाईन पण क्लिअर दिसते. आता त्याच्यावर मार्क करून घेते. आता मी सगळ्यात पहिला इथून इथपर्यंत शिलाई मारून घेणार. इथे लॉक करायचं आहे. त्याच्यानंतर जी शिलाई असते ती अर्धा इंचावरून मारायची आहे.
जर आपल्याला टाईट झाला तर लूज करण्यासाठी म्हणून ही शिलाई असते. आता इथे आल्यावर काय करायचं तर इथे मर्ज करायचंय. त्यामुळे सीट घेरचं माप हे व्यवस्थित घ्या. सीट घेरमध्ये लूज टाईट झालं तर आपल्याला शक्यतो काही जास्त करता येत नाही, पूर्ण सगळं खोलावं लागतं, कारण इथे एकच इंच मार्जिन असतं. त्यामुळे सीट घेरचं माप व्यवस्थित घ्या, कारण इथं कंबरपर्यंत आपण सोडवू शकतो पण इथे आपण सोडवू शकत नाही. तर आता आपण फिटिंगची शिलाई मारून घेऊया. या पॉइंटवर येऊन इथे लॉक करून घ्यायचंय व्यवस्थित. आता या इथे सुई खाली ठेवायची आहे, कापड टर्न करायचंय, एक अर्धा इंच तिथूनच वर यायचंय स्ट्रेट, त्याच्यानंतर साईडने जायचंय आपल्याला. इथे तुम्हाला दिसत असेल एवढी मार्जिन हवी. एक दाबाचं अंतर घेऊ शकता तुम्ही, अर्धा इंच किंवा एक दाबाचं अंतर. याच प्रकारे मी दुसऱ्या साईडला पण स्टिच करून घेते. अशा प्रकारे आपण दोन्ही साईडनी फिटिंगची मापं घालून घेतलेली आहेत. आता आपण साईड कट कसा मारायचा ते बघूया. तर साईड कट मारण्यासाठी सगळ्यात आधी इथे चेक करून घ्यायचं आहे. बघा, हा जो आपण इथे ठेवलाय ना मार्जिन साईड कटसाठी, ते चेक करून घ्यायचं. इथे केवढा फोल्ड येतो, आपण एक इंच सोडलं म्हणजे अर्धा इंचाचाच फोल्ड येणार, तर इथे अर्धा इंचाचा फोल्ड येतो. तर खालून स्टार्ट करायचं अर्धा इंच घ्यायला, जेवढा वरती फोल्ड येतो तेवढाच खाली फोल्ड करून घ्यायचंय आपल्याला अर्धा इंच, आणि इथून स्टिच करायचंय. बरोबर कडेने स्टिच मारायची, जशी आपण हाताला मारली ना तशीच. आता इथे आल्यावर नीट लक्ष द्यायचंय आपल्याला. हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंटवर हे कापड ठेवायचंय आपल्याला, असं त्या पॉइंटवर बरोबर शिलाईवर हे कापड ठेवायचंय. त्याच्यानंतर आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय आणि ह्या पॉइंटच्या बरोबर साईडला मी इथे थांबणार आहे. पॉइंटच्या बरोबर साईडला मी थांबली, सुई खाली ठेवली, फुटर उचलला, कुर्ती फिरवून घेतली मी आणि आता मी ह्या साईडचा सेम तसाच फोल्ड मारणार आहे. जसं आपण इथे फोल्ड केला ना शिलाईवर ठेवून, तसंच हा पण शिलाईवर ठेवायचा असा आणि फोल्ड करून घ्यायचा. म्हणजे इथे व्यवस्थित साईड कट तयार होतो. हा बघा, म्हणजे इथे व्यवस्थित साईड कट तयार होतो. मग आता इथे मी फुटर खाली ठेवते आणि सरळ शिलाई मारून घेते.
हातानेच मी रिंग फिरवून इथे सुई बरोबर खाली ठेवली आहे. पुन्हा सुई खाली ठेवून हे असं ठेवलंय आणि आता इथून पुन्हा हाफ इंचचा आपला जो फोल्ड होता तो कंटिन्यू करायचा आहे. इथे घडी पडता कामा नये. या प्रकारे आपला एक साइड कट रेडी आहे. अशाच प्रकारे मी दुसरा साइड कट पण रेडी करून घेते.
अशा प्रकारे दोन्ही साईड कट रेडी करून झाले आहेत. आता आपण खाली जो फोल्ड असतो तो मारून घेऊया. मग त्याच्यासाठी आपण एक इंच सोडलेलं, मग असा अर्धा इंचचा फोल्ड घेऊन मी इथे स्टिच करून घेते. तर आता आपला हा Dress शिवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा फायनल लुक.